आज राजीप शाळा तांबडी बुद्रुक येथे घेतला आगळा वेगळा उपक्रम. मकर संक्रांतीनिमित्त शाळेमध्ये केंद्रप्रमुख शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पोटे सरांनी बनवले तिळाचे लाडू.
प्रमाण सांगा सर, काय किती घेतलंय ते?
काय ना, हा तीळ एक किलो आहे.
हा.
साधारण अर्धा किलोपेक्षा थोडं कमी आहे शेंगदाणे. त्याच्यात पाव किलो ओलं सुकं खोबरं असतं तर ते चाललं असतं किसलेलं. एकूण किती झालं हे? दीड दीड किलो होईल.
दीड किलो प्रमाण झालं सगळं.
दीड किलोला दीड किलो चिकीचं गूळ,
चिकीचा गूळ.
हां, वेलची पावडर. हे आमचे कोकणातले कडक लाडू.
मग आता नंतर हे पूर्ण तीळ आपण हे केल्यानंतर ते
तीळ भाजल्यानंतर आता शेंगदाणा जरा कूट, शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं.
हा.
शेंगदाण्याचं कूट आणि भाजलेला तीळ, गुळाचा पाक बनवायचा पोळी बंद आणि त्या पाकात ते टाकायचं.
आणि हे याला पूर्ण बारीक करायचं का त्या तिळाला आणि शेंगदाणे?
तिळाला नाही बारीक करायचं, शेंग शेंगदाणा फक्त कुटायचं, शेंगदाणाच कूट करायचं, तिळ अख्खा.
फक्त शेंगदाणे.
आणि मग त्याचे गोळे लाडू बनवायचे. तुमच्याकडे गोळे म्हणतात त्याला.
अशा प्रकारे.
सरांनी आता सांगितल्याप्रमाणे गुळाचा पाक बनवायला किंवा चाचणी बनवायला गूळ घेतलेला आहे. पूर्ण गूळ पातेल्यामध्ये टाकून तो चाचणी येईपर्यंत हलवणार आहेत. इकडे पहा, नाईकवाडे मॅडमनी शेंगदाण्यांचा छान असा थोडासा बारीक कूट केलेला आहे. त्याच्यावरचं साल सगळं बाहेर काढून त्यांनी छान असे शेंगदाणे तयार केले आहेत. सरांनी बरोबर इकडे पाक तयार झालेला आहे. आता ह्या पाकामध्ये स जे तीळ भाजलेले आहेत आणि जे शेंगदाणे भाजलेले आहेत ते सर्व सर्व साहित्य ह्या पाकामध्ये आता सर टाकणार आहेत. सर्व साहित्य त्याच्यामध्ये टाकून ते पूर्ण असं हलवून ते आपले लाडू तयार होण्यासाठी ते पूर्ण सारण मिक्स करून मिक्स होईपर्यंत सर ते हलवत आहेत. ते पूर्ण सारण एक एकजीव झाल्यानंतर त्याला खाली उतरून थंड करण्यासाठी ते ठेवलं जाणार आहे. आता पहा, पूर्णतः एकजीव झालेलं सारण रेडी झालेलं आहे. लाडू बनवण्यासाठी जो साहित्य आपण घेतलं आहे ते पूर्ण एकजीव होऊन ते आता आपण खाली उतरून घेतलेलं आहे. सरांनी त्याला पूर्ण ताटामध्ये ओतून काढलेलं आहे. तर ते सारण आता थंड होण्यासाठी त्या ताटामध्ये ते पसरून ठेवणार आहेत. प पसरून झाल्यानंतर ज्यावेळेस ते सारण थंड होईल त्यावेळेस आपण त्याचे लाडू बनवायला घेणार आहोत.
हे पहा, लाडवाचं सर्व साहित्य आता थंड झालेलं आहे आणि ह्या आमच्या शाळेतील माझ्या विद्यार्थिनी ह्या आता लाडू तयार करणार आहेत. त्या विचार करत आहेत की थंड झालेला आहे की नाही ते पाहून त्या चेक करत आहेत की थंड आहे की गरम आहे. फायनली लाडू बनवायला सुरुवात झालेली आहे. मुलींनी थोडं थोडं लाडूचं साहित्य हातावर घेऊन लाडू बनवायला सुरुवात केली आहे आणि सुरुवातीला सरांनी लाडू कसे बनवायचे ती मुली मुलींना त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलेलं आहे. हे पहा, सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन भराभर लाडू तयार लाडू तयार करायला सुरुवात केलेली आहे. सर्व ह्या विद्यार्थिनी पाचवी, सहावी, सातवीच्या माझ्या विद्यार्थिनी आहेत. ह्या सर्वांनी लाडू कसे बनवायचे हे खूप छान प्रकारे ह्या शिकले आहेत. हे आमच्या शाळेतील दोन उपक्रमशील शिक्षक हे पण लाडू कसे बनवायचे ते शिकले आहेत आणि हे त्यांच्या सौभाग्यवतींना लाडू बनवून देणार आहेत. मीही ह्या लाडू बनवण्यामध्ये छोटासा सहभाग घेतलेला आहे. चला तर फायनली लाडू तयार झालेले आहेत. मिरगणे सर लाडू टेस्ट करत आहेत. तसेच आमचे वारे सर पण लाडू टेस्ट करत आहेत. नायकवाडे मॅडमना उपवास आहे, त्याच्यामुळे त्यांनी लाडू टेस्ट नाही केला. आणि आमचे माननीय मुख्याध्यापक यांनी पण लाडूची चव घेतलेली आहे. आणि सर्वात शेवटी मीही पहा हा लाडू टेस्ट केलेला आहे. अशा प्रकारे सर्वात शेवटी मिरगणे सरांनी सर्वांच्या सेल्फी घेऊन सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.